नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवतोय कोकोनट ज्यूस. तर हे कोकोनट ज्यूस बनवायला अगदी सोपं आहे, चवीला अप्रतिम लागतं. एकदा तरी अशा पद्धतीचं कोकोनट ज्यूस करून नक्की प्या, तर बाहेरचं कुठलंही ज्यूस तुम्ही यापुढे पिणार नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने हे कोकोनट ज्यूस बनवून प्याल तर सगळे ज्यूस तुम्ही विसरून जाल, इतकं जबरदस्त चवीचं हे कोकोनट ज्यूस होतं. तर जास्त साहित्य न लागता इथे अगदी मोजक्या साहित्यामध्ये आज आपण कोकोनट ज्यूस कसं बनवायचं ते पाहतोय. त्यासाठी एक नारळ इथे आपण फोडून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे पिस्त्याचे काप लागतील सजावटीसाठी, थोडीशी वेलची पावडर व चार कंदी पेढे घेतलेले आहे. इथे मी पाण्याचा वापर करते, तुम्ही अगदी दूध आवडत असेल तर दुधाचाच वापर करायचा आहे. तर सर्वात पहिले आपल्याला ह्या नारळाची काळी पाट जी आहे ती काढून घ्यायची आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने काढा किंवा छोटी किसणी असते जी आलं किसतो आपण त्या किसणीवरती जर नारळ घासला तर त्या पद्धतीने सुद्धा खरंच खूप झटपट अशी काळी पाट काढल्या जाते. तर मी आता याची पूर्ण काळी पाट काढून नारळ कट करून घेते. तर इथे आपण नारळाचा पाठीमागचा काळा भाग काढून कट करून घेतलेला आहे. तर त्यानंतर आपल्याला इथे साखरसुद्धा लागणार होती, तीसुद्धा घेऊन ठेवली. आता हे नारळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर आता हे असंच फिरवून घ्यायचं, पाणी घातलं तर पटकन बारीक होणार नाही. त्यानंतर बारीक करून घेतलं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. आता पाणी घालून हे पुन्हा छान असं बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजेच यामधलं दूध आपल्याला वेगळं म्हणजे बनवायचं आहे. त्यासाठी बऱ्याच वेळासाठी मिक्सरला असं फिरवून घ्यायचं, म्हणजे छान असं कोकोनटचं आपल्याला दूध इथे मिळतं. तर आता इथे छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. पण इथे पूर्ण हे ग्लासामध्ये राहिलेलं पाणी घालून घेतलं. इथे एक चाळणी, चाळणीवरती कॉटनचा रुमाल ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. तर हे सर्व आपण नारळ जो आहे तो यामध्ये घालून घेतलेला आहे. नारळाचा चोथा वरती राहतो व त्यामधलं पूर्ण दूध आपल्याला खाली गाळून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपल्याला दोन ते तीन वेळा करायचं आहे, म्हणजे नारळामधलं पूर्ण दूध आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर वरतून प्रेस करायचं म्हणजे निघतं. तर आता इथे पा एकदा आपण काढून घेतलं आणि पांढरं शुभ्र असं छान दाटसर आपलं दूध इथे तयार झालेलं आहे. तुम्ही दूध वापरलं तर आणखीन दाटसर आणि घट्ट होतं. तर राहिलेलं पुन्हा एकदा ही बॅच मी एकदाच काढते, तुम्ही हवं असल्यास दोन वेळा काढलं तरी चालेल. यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालून घेतलं, याचमध्ये वेलची पावडरसुद्धा आपल्याला घालायची आहे आणि हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर आता इथे पुन्हा एकदा फिरवून घेतलं, सेम पद्धतीने आपल्याला यालासुद्धा गाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये सुद्धा छान असं दूध निघलेलं आहे, पण या व्यतिरिक्त फिरवलं तर वाटत नाही की त्यामध्ये दूध निघतं, त्यामुळे दोन वेळेस तरी कमीत कमी फिरवलं की बस होऊन जातं. तर चला आपण आता हे सुद्धा सेम पद्धतीने असं दाबून दाबून प्रेस करून हे असं छान असं गाळून घेणार आहोत. तुम्ही वरती निघलेला जो कोकोनट आहे तो वाळून कुठल्याही पदार्थामध्ये यूज करू शकता. फेकून न देता याला छान असं सुकं वाळून ठेवायचं आहे.
तर यामध्ये आपण सर्व बाजूने दाबून यामधलं सर्व दूध जे आहे ते काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला एक कोकोनट म्हणजे एक नारळापासून भरपूर सारं दूध आपलं इथे तयार झालेलं आहे. यामध्ये घालायचे आहे दोन बर्फाच्या क्यूब. क्यूब घालण्याने आपलं दूध असं छान असं थंड पडतं आणि त्यामुळे ज्यूस प्यायला खूप सुंदर असा लागतो. त्यामुळे दोन मी इथे बर्फाच्या क्यूब घालून घेतलेले आहेत. म्हणजे तुम्हाला जास्त थंड आवडत नसेल तर नाही घातल्या तरीसुद्धा चालेल. तर चला, मस्त असं दूध आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आणखीन एक सिक्रेट घालायचं राहिलं. तर चला, इथे मिक्सरचं भांडं थोडंसं हिसळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घेतलेले आपण हे कंदी पेढे जे आहेत ते बारीक करून टाकायचे आहे. तर इथे मी चार पेढे वापरलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता किंवा नाही वापरले तरीसुद्धा चालेल, कारण असं सुद्धा प्यायला हे दूध खूप सुंदर लागतं. त्यामुळे पेढा नाही म्हणून म्हणजे बनवणं सोडू नका, तुम्ही असं सुद्धा हे दूध बनवू शकता आणि अगदी चव चविष्ट लागते. पण नारळाचंच दूध यामध्ये घालायचं आहे, वेगळं पाणी न घालता हे नारळाच्या दुधामध्ये आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता सुंदर असा आलेला आहे. अगदी आपण बाहेर बासुंदी किंवा मसाला दूध पितो तशा प्रकारे हे दूध मस्त असं तयार होतं. तर छान असं दूध आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर असं दूध आपलं तयार झालं आहे आणि तुम्ही पाहू शकता साहित्य काही फार काही वापरलेलं नाही. आता हे दूध ते प्यायला घेण्याची वेळ आहे. चला तर इथे मी दोन ग्लास घेतलेले आहे, त्यामध्ये घेऊया. तर किती झालं आपलं दूध हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर इथे आपलं दोन ग्लास आणि थोडंसं वरती दूध झालेलं आहे. तर मस्त त्याला आता आपण पिस्त्याने सजवून घेतलेलं आहे आणि आपलं दूध मस्त असं तयारसुद्धा झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या परिवारासोबत नक्की शेअर करा. भेटूया नवीन एका अशाच इंटरेस्टिंग रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.